सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव, केंद्र पळसगाव, तालुका मसमत, जिल्हा हिंगोली या विद्यार्थ्यांची भेट घेणार आहोत. हे इयत्ता पाचवीचे विद्यार्थी, ज्यांनी काही मराठी विरुद्धार्थी शब्दांचं पाठांतर केलं आहे किंवा त्याचा अभ्यास केला आहे असं म्हणूयात. कुशल, चल, तुलनीय, दृश्य, नित्य, नियमित, नियंत्रित, निश्चित, नीती, न्याय, पराजित, परिचित, पवित्र, पारदर्शक, पूर्ण, पूर्णांक, प्रकट, प्रत्यक्ष, प्रमाण, प्रशस्त, प्रसन्न, प्रसिद्ध, प्रामाणिक, प्रिय, मर्यादित, मूर्त, यशस्वी, योग्य, रसिक, रुंद, लिखित, लौकिक, विकारी, विचारी, विभक्त, विवाहित, विवेकी, विश्वास, विस्मरणीय, वैध, व्यवस्थित, शक्य, शांत, शाश्वत, शुद्ध, शुभ, संतुष्ट, संतोष, सत्य, सफल, सभ्य, समंजस, समाधान, समान, सहकार, साधारण, साध्य, सामान्य, सूर, सुरक्षित, स्थिर, स्पष्ट, स्पृश्य, स्वच्छ, स्वस्थ, हिंसा, क्षम्य, क्षय, ज्ञात, ज्ञान, ज्ञानी. अशा प्रकारे खऱ्या अर्थानं आपण काही साधे सोपे विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी पाहिले. इयत्ता पाचवीच्या या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन आणि असाच अभ्यास त्यांनी पुढेही करत राहावा यासाठी मनापासून शुभेच्छा.